बसली? थकून गेली तू? थकून गेली? हां, असं? तुला आठवण आली का ग? नाही आली? आली? बर, मी तर तुला काही देणारच नाहीये, काही देणारच नाहीये तुला. सगळे पायपुसणं तुझ्याचसाठी बनवलेले आहे मी, की तू येशील. हे हे सगळे फाडून ठेवले हे की नाही, ते त्यासाठी मी बनवले. हां, तू हुशार, मी तुझ्यापेक्षा हुशार. हो ना? असंच ना? होय, नौटंकी. हां हां, फाडून टाक, फाडून टाक. मग बघ थबाटे देईल तुझ्या पाठीत मी. कसे? धबाक धबाक. <coughs> आवाज गेला गावातून. तुझा आवाज तर गोड गोड आहे. अगो बाई गो, इवले इवलेशे डोळे, इवले इवलेशे डोळे कोणाचे? कोणाचे इवले इवलेशे डोळे? या नौटंकीचे. तुला आता वेळ मिळाली यायला? हो ना, हो ना, आता वेळ मिळाली. बरं, तुझी आई माहिती का, मी जेमतेम दारच खोललं तर ती तयार, आणि तू बघ. ठीक आहे, ठीक आहे, जा. इकडे बघ, माझ्याकडे बघ. हां, व्हेरी गुड. काय चाललं? काय चाललं तुझं? सकाळी सकाळी काय पाहिजे तुला? दूध प्यायचं? पोळी नाही खायची? बोलत पण नाही, भाव वाढलेत लोकांचे आता. हा ना, हां, असंच बघून हो म्हणायचं. ठीक आहे, आता तू ये, मग मी तुला सांगते. माझे पण भाव वाढणार आता.
ओय ओय, काय अगं, दूध ते खूप गार आहे, ते कोमट करायला ठेवलं, मग देते तुला. गार गार पिशील आणि सर्दी होऊन जाईल. मग म्हणशील की हिने मुद्दाम मला सर्दी करायसाठी गार गार दूध दिलं. सूर्य उगवतच आहे. उजेड बघ किती मोठा आहे ना. बघ सूर्य एवढूसा. चल मी जाते बाबा, तू बोलत नाही ना, बाय. देते मी तुला आणून. हां, निघाला दिवस. हा, शुभ सकाळ, श्री गुरुदेव. मला माहिती आहे तुझे नाटकं कशासाठी चालले. तू आगाऊ, मी तुझ्यापेक्षा जास्त आगाऊ. हे हे हे, हा हा हा. आता आता कसं बघ आता. कुठे जात होती तू? कुठे जात होती?